आमदार महेंद्र दळवी दुसऱ्यांदा विधानसभेत. शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या संकल्पनेतून स्वप्नपूर्ती तुळा सोहळा. आमदार महेंद्र दळवी यांची दुसऱ्यांदा विधानसभेवर आमदारपदी निवड झाली. शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी आई भवानी चरणी केलेल्या नवसाची स्वप्नपूर्ती झाल्याने आमदार महेंद्र दळवी यांचा हेमनगरमध्ये भव्य तुळा सोहळा पार पडला. या निमित्त पेझारी नाका ते हेमनगर मार्गे मोटारसायकल रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हेमनगर येथे पार पडलेल्या या सोहळ्यास शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, मानसी दळवी, रसिका केणी, दीपक रानवडे तसेच रायगड जिल्ह्यासह मतदारसंघातील शिवसैनिक, पदाधिकारी आणि हेमनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.